बस, बाकी काही नाही.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
अंमली पदार्थ विरोधी पथकाने खेड तालुक्यातील कुरुळी गावातून एकाला पन्नास हजार नऊशे रुपयांच्या गांजासह अटक केली. ही कारवाई एक जानेवारी रोजी कुरुळी गावात पुणे नाशिक महामार्गावर केली. या प्रकरणी अंमली पदार्थ विरोधी पथकानं महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तर दिलीप शामराव जाधव, वयवर्ष अडतीस, राहणार मोशे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून आणखी एका महिलेवर महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर होणारे अपघाती मृत्यू टाळण्यासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत. चाकण येथील आंबेठाण चौक भागात उड्डाणपूल ते चौकाच्या दरम्यान रंबल स्ट्रिप्सचे पट्टे मारण्यात आले आहेत. यामुळे वाहनांचा वेग कमी होऊन अपघातांना ब्रेक लावणे शक्य होणार आहे. मागील काही वर्षात या भागात खूप मोठ्या प्रमाणावर रस्ते अपघातात निरपराध नागरिकांनी आपले प्राण गमावले आहेत. मृत्यूचा सापळा अशी ओळख असलेल्या चाकण ते शिक्रापूर दरम्यानच्या अठ्ठावीस किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे बांधा वापरा हस्तांतरित करा तत्वावर चौपदरीकरण करून त्यावर चौपदरी उड्डाणपूल बांधण्याच्या कामाची दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट त्रेपन्न कोटी रुपयांची निविदा प्राधिकरणाने प्रसिद्ध केली आहे. सदर निविदाच्या अंदाजपत्रकांमध्ये वस्तू सेवा कर वगळून उपयोगिता स्थलांतरित करणे आणि रॉयल्टीचा समावेश आहे. येत्या सात फेब्रुवारीपर्यंत मुदत असलेली ही निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लवकरच या कामाचा कार्यादेश निघून प्रत्यक्ष कामास सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यासाठी कदाचित तळेगाव चाकण ते शिक्रापूर रस्त्यावरील दैनंदिन वाहतूक काही दिवस पर्यायी मार्गांनी वाढवावी लागण्याची शक्यता आहे. सुरुवातीला अस्तित्वातील रस्त्याचे चौपदरीकरणाचे काम जरी झाले तरी काही प्रमाणात वाहतूक कोंडीतून दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. राजकीय अनास्थेपायी इतकी वर्षे रखडलेल्या तळेगाव चाकण शिक्रापूर महामार्गाच्या कामाची निविदा प्रक्रिया सुरू झाल्याने मागील पंचवीस वर्षात प्रथमच या रस्त्याचे काम सुरू होण्याची आशा निर्माण झाली आहे. खेड तालुक्याच्या पूर्व भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसमोर ऊसतोडीचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. ऊसतोड कामगार आणि यंत्रांच्या कमतरतेमुळे फडात वेळेवर तोड येत नसल्याने ऊसाच्या पिकाचे नुकसान होऊ लागले आहे. साखर कारखान्यांची विस्कळीत झालेली ऊसतोडणी यंत्रणा यामुळे खेड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. जानेवारी सुरू झाला असला तरी बहुतांश शेतकऱ्यांची ऊसतोड येण्यास विलंब होत आहे. यामुळे ऊसाला मोठ्या प्रमाणात तुरे येत आल्याने ऊसाच्या वजनात घट होत आहे. तोडणी वेळेत होत नसल्याने ऊसाला तुरे फुटू लागले आहेत. तुरे निघाल्याने ऊस पोकळ होऊन वजन घटण्याची चिन्हे आहेत. एस टी महामंडळाच्या बसेसची अवस्था दयनीय झाली आहे. प्रवाशांना जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागत आहे. ग्रामीण भागात धावणाऱ्या एस टी बसेस बऱ्यापैकी मोडकळीस आलेल्या, नादुरुस्त व कुठेही बंद पडत असल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे.
शौर्यभूमी संग्रामदुर्ग महोत्सव दोन हजार चोवीस किल्लेदार फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठान चाकण यांनी आयोजित केलेल्या किल्ले बनवा स्पर्धेत प्रथम क्रमांक चाकण येथील विद्याधाम कॉलनी मित्रमंडळांना प्राप्त झाला. यातील सहभागी विद्यार्थी हे सोळा वर्षाच्या आतील असून त्यांनी अतिशय सुबक किल्ला तयार केला होता. त्यांचा सन्मान खेडचे आमदार दिलीप मोहिते यांच्या हस्ते बक्षीस देऊन करण्यात आला. ALANDI येथून मरकळ तुळापूर लोणीकंद फाटा या मार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. या ठिकाणी रस्त्याची कामे प्रस्तावित आहेत, मात्र सर्रास या भागातून अवजड वाहतूक सुरू असते. त्यामुळे या ठिकाणी सतत वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. मंगळवारी दोन जानेवारी रोजी सायंकाळी या रस्त्यावर अशी वाहतूक कोंडी झाली होती. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शौर्यदिनी भीमा कोरेगाव येथील क्रांती स्तंभाजवळील खूप मोठ्या संख्येने भीमसागर उसळला होता. या गर्दीचे ड्रोन दृश्य समोर आले आहे.
वाफगाव येथील विविध सहकारी सोसायटीच्या वतीने नवीन वर्षाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन वाफगावचे सरपंच, विविध सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच संचालक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध विकास सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते यांच्या हस्ते श्री म्हातोबा ग्रामीण पतसंस्था मर्यादित नऊ वर्षाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आणि खेड तालुक्याचे माजी आमदार ॲडव्होकेट साहेबरावजी बुट्टे पाटील यांच्या तेवीसव्या स्मृती दिनानिमित्तानं RajGuruNagar येथील हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात अभिवादन कार्यक्रम होणार आहे. रिंगरोडसाठी पूर्व भागातील खेड तालुक्यासाठी भूसंपादनाचे निवाडे एकतीस जानेवारीनंतर जाहीर केले जाणार आहेत. रिंगरोडसाठी जमीन देण्यास ज्या शेतकऱ्यांनी अद्याप संमती दिलेली नाही त्यांना आणखी एका महिन्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. रिंगरोडसाठी जमीन देण्यास ज्या शेतकऱ्यांनी अद्याप संमती दिलेली नाही त्यांना आणखी एका महिन्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. खेड तालुक्यातील संपादित केलेल्या जमिनीसाठी फरकाची रक्कम देखील देण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतला आहे. वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी महत्त्वाच्या ठरणाऱ्या रिंगरोडच्या पश्चिम भागाची भूसंपादनाची प्रक्रिया संपत आली आहे. आता रिंगरोडच्या पूर्व भागासाठी खेड तालुक्यातील बारा गावांमध्ये भूसंपादन केले जाणार आहे. यापूर्वी या गावांमधील भूसंपादन काही प्रमाणात झाले होते. त्यासाठी शेतकऱ्यांनी संमतीने जमिनी दिल्या होत्या. यासाठी सध्याच्या जमिनीच्या दरापेक्षा पाच पट रक्कम शेतकऱ्यांना देण्यात आली होती. मात्र येथील अनेक शेतकऱ्यांनी अजूनही जमिनी दिलेल्या नाहीत. त्यामुळे भूसंपादनात काही प्रमाणात अडचणी निर्माण झाल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
जिल्हा प्रशासनाने संमतीने भूसंपादन करण्यासाठी शेतकऱ्यांना एकतीस जानेवारीपर्यंतची मुदत दिली आहे. या महिनाभराच्या कालावधीत शेतकरी भूसंपादनासाठी आपली संमती कळवू शकतात. त्यानुसार त्यांना सध्याच्या दरात पाचपट रक्कम भरपाईपोटी दिली जाणार असल्याचं जिल्हा प्रशासनातील सूत्रांनी सांगितलं. यापूर्वी याच भागातील संपादित केलेल्या आणि मोबदला दिलेल्या शेतकऱ्यांना फरकाची रक्कम देण्याचाही निर्णय घेतल्याचं सूत्रांनी स्पष्ट केलंय. या शेतकऱ्यांना आता ही शेवटची संधी असल्याचं स्पष्ट करून त्यानंतर विनासंमती निवाडे जाहीर करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे खेड तालुक्यातील बाधित शेतकरी आक्रमक झाले आहेत. केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या संयुक्त विद्यमाने भारत सरकारद्वारे सुरू केलेल्या विविध प्रमुख लोककल्याणकारी योजनांचे लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा सुरू करण्यात आली. या संकल्प यात्रेचा रथ मंगळवारी चाकण शहरात आला. केंद्र शासनाच्या माहिती व प्रसारण विभागाद्वारे या संकल्प रथाची रचना करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा सर्व नागरिकांना लाभ मिळावा व सर्वांना शासनाच्या विविध योजनांची माहिती व्हावी यासाठी ही विकसित भारत संकल्प यात्रा केली जात आहे. चाकण शहरात पालिकेच्या समोर हा रथ आला होता. चाकणमधील नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून शासनाच्या विविध योजनांची माहिती करून घेतली.
सर्वात पहिले मी चाकणकरांचे अभि आभार मानू इच्छितो की आज खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळेल मिळालेला आहे. आपल्या इथे दिव्यांग सक्षमीकरण झालं, प्रधानमंत्री आवास योजनेतून झालं किंवा आरोग्याच्या बाबतीमध्ये जे काही आपले कार्ड आहेत, आरोग्य शिबिर आहेत, हे सर्वांना उत्स्फूर्त प्रतिसाद यांनी दिलेला आहे. आणि आमच्या नगरपालिकेमार्फत हीच विनंती आहे की जे काही गरिबांनी गरजू घटक आहेत, माननीय पंतप्रधान मोदीजींनी जे काही त्यांच्यासाठी हे काही ठेवलेलं आहे आणि केलेलं आहे त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, ही आपल्या सर्वांना विनंती आहे. यासाठी आम्हाला जे काही इथले लोकलचे प्रतिनिधी येतात या सर्वांनी सहकार्य हे ते केलेलं आहे, मी त्यांचंही आभार मानतो. आणि परत एक आपण सर्वांना आवाहन करतो चाकणकरांना की कृपया सर्वांनी या योजनेच्या गरीब आणि गरजू लोकांनी लाभ घ्यावा.
संपूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून ज्या केंद्र शासनाच्या विविध योजना आहेत त्यांचा लाभ आपल्या चाकण शहरातील सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना मिळाला पाहिजे. या हेतूने आज चाकण नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानानं आपल्या चाकण शहरामध्ये हा कॅम्प आयोजित केलेला आहे. आणि मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे की सकाळी धरून आज कॅम्पवर इथं लावला दोन तासाचाच होता विषय, आज चार तास झाले. आत्ता चार तास झाले तरी या इथं या संपूर्ण या शिबिरामध्ये सगळ्या नागरिकांनी भाग घेतला. आज चार ते चारशे ते पाचशे नागरिकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आहे. विविध आयुष्यमान कार्ड असेल, म्हणजे आरोग्य शिबिर असेल, स्वस्त स्वच्छ भारत अभियान असेल, नागरिक प्रधानमंत्री पथविक्रेता आत्मनिर्भर निधी योजना असेल, याचा लाभ नागरिक घेतात, याचा आम्हाला समाधान आहे. आणि असंच आज संपूर्ण ही जी नागरिकांनी याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. आज चाकण नगर परिषदे नव्यानेच आज रुजू झालेले आपले मुख्य अधिकारी ते संदीपजी चित चित्रावार साहेब यांच्या माध्यमाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज हा कार्यक्रम आयोजित होतोय आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते, आमचे शहर प्रमुख असेल, सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आज सहभागी.
विकसित भारत संकल्प यात्रा याच्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेसाठी ऐंशी लोकांनी या ठिकाणी नाव नोंदणी केलेली आहे. आयुष्यमान भारतची यादी सत्तरच्या वर गेलेली आहे आणि पेशंट हे शंभर ते सव्वाशेच्या वर या ठिकाणी लोकांनी चेकिंग केलेले आहे. बीपी, शुगर हे सगळं लोकांनी चेक करून अपंग लोकांची नोंदणी सत्तावन्न लोकांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. आयुष्यमान भारतचे कार्ड या ठिकाणी आशा वर्कर सर्व असतील या ठिकाणी मोठ्या स्वरूपात काढलेला आहे. या ठिकाणी शिवाजी विद्या मंदिर पाशी अडीचचा टायमिंग असताना सुद्धा पण या ठिकाणी लोकांची गर्दीच कमी होत नाहीये. त्यामुळं सिओनला नगर परिषदेला इथं कार्यक्रम इथंच अजून घ्यायला लावला. थोड्या वेळाने.
चाकण नगरपरिषद स्थापन झाल्यानंतर तत्कालीन चाकण ग्रामपंचायतीत कार्यरत कर्मचारी मागील आठ वर्षांपासून नगरपरिषदेत समावेशनासाठी वाट पाहत आहेत. तत्कालीन चाकण ग्रामपंचायतीत वीस ते पंचवीस वर्षे कायमस्वरूपी नोकरीवर असताना नगरपरिषद आल्यावर या कर्मचाऱ्यांचे समावेशन करण्यात आलेले नाही. ग्रामपंचायत कर्मचारी समावेशन प्रक्रियेत घोळ झाल्याचा यातील अनेक सफाई कामगारांचा आरोप आहे. दरम्यान आज मंगळवारी दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सफाई कर्मचारी महिलांनी चाकण पालिकेचे नूतन मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन समावेशन करण्याची मागणी केली आहे.
मी विजयमाला मधुकर साळवे, मी चाकण नगर परिषदमध्ये कर्मचारी, आरोग्य कर्मचारी. पण आता गेले बरेच दिवसापासून आम्ही कर्मचारी इथं काम करतोय, पण आमच्या समावेशनाची सगळ्याच कर्मचाऱ्यांना अपेक्षा लागलेली आहे. बरेचसे कर्मचारी ह्याच्या अगोदर पण समावेशन झालं त्यांचं, पण आमच्या लेडीजचं आणि जेंट्स पण बरेचसे राहिलेले आहेत. जवळजवळ साठ पासष्ट लोक अजूनकीन समावेशनचे राहिलेले आहेत, पण ह्यांचं समावेशन आणखीन काही होतच नाही. प्रत्येक अधिकाऱ्याकडे आम्ही नियोजन देतो, पण ते होईल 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 सगळ्यांकडं प्रत्येक अधिकाऱ्यांना दिलेलं आहे आम्ही नियोजन, पण ते स समावेशनाची आमची काही लिस्ट आलीच नाही आहे आणखीन. येईल, आज येईल, उद्या येईल, आज येईल, उद्या येईल, ह्या अपेक्षानेच आम्ही सगळे सर्वच कर्मचारी आतापर्यंत काम करतोय. पण आमची अपेक्षा एकच आहे अशी की एवढ्या ह्याच्यामध्ये लवकरात लवकर जेवढं होईल, निलेश भाऊनी आम्हाला जेवढं सहकार्य केलं आहे तेवढं आणखीन आम्हाला अपेक्षा आहे त्यांची की आमच्या समावेशनासाठी आणखीन सहकार्य करावं. सरांना सांगून आमचा भरपूर पाठिंबा राहील त्यांना, कर्मचाऱ्यांना. आमची अपेक्षा तेवढीच आहे एक.
द्वारका शिवाजी भोसले. आता मी रिटायर आज होते का उद्या होते का का होते हे मला असं काही सांगता यायचं नाही. मुलगा नाही मला, काही नाही, मला सांभाळणार कोण? मला घर आहे, स्वतःचं घर आहे साहेब, खोटं बोलायचं नाही, स्वतःचं घर आहे, पण मला सांभाळणार कोण उद्या रिटायर झाल्यावर? तेवढंच मला दोन रुपये का व्हायना रिटायर झाल्यावर मिळावा म्हणून माझी एवढीच विनंती, मी उद्या सकाळी रिटायर होऊ शकते, बस, बाकी काही नाही.
संगीता सुधाकर घोगरे. आता एक्क्याण्णवपासून मी कामाला इथं नगर पर ग्रामपंचायतीपासून मध्ये. आज एवढ्या वर्ष झालं आम्ही काम करतोय, आमचं काय समाजाचं काय अजून काय व्हायना. प्रत्येक साहेबांना आम्ही पत्र देतोय, सांगतोय, बोलतोय, सगळ्या संघटनेला सांगतोय. परत आता शिक्षणाची अट लावली त्यांनी. आता आरोग्य कर्मचारी शिक्षण कुठून आणणार? सातवी पाचशे दाखले बायांना मागतात, कुठून द्यायचे बायांनी सातवी पाचशे दाखले? घेताना तुम्ही विचारलं का शिक्षण पाहिजे म्हणून?
आता आम्हाला दाखले कोण देणार आहे तेव्हा? हां, एवढं आमचं सगळ्याला, सगळे अधिकारी असो कुणी असो, आम्हाला नम्रतेची विनंती, कारण का आमच्या बाया आता तीन तीन दोन दोन वर्षावर रिटायर व्हायला आल्यात आत्ता. त्या बायांचं काय आहे पुढं आयुष्यभर एवढं कष्ट केलं, त्यांना काय फळ मिळणार आहे का? आणि शिवाय आमचं सगळ्यांचं व्हावं अशी हात जोडून पाया पडून नम्र विनंती करतो आम्ही. सगळ्या महिलांचं आमचं झालं पाहिजे आणि मुलांचं बी झालं पाहिजे.
काय नाही, आज चाकण नगरपालिकेच्या ज्या आरोग्य कर्मचारी महिला आहेत आणि बाकीचे पुरुष कर्मचारी यांनी मला फोन केला होता आणि मला इथं आल्यावर विचारलं की बाबा विकसित भारत रथ आलाय आपल्या गावात आणि आमचं आता समावेशन होणार आहे, आम्हाला तिथं फ्लॅट भेटणार आहे, सगळं भेटणार आहे. तर मी त्यांना म्हटलं असं काही नाही आहे, तुम्ही गैरसमज करू नका घेऊ. ते म्हणले आता नऊ वर्ष झाले आमचं समावेशन होणार होतं, सरकार किती वेळा हे करायचं. तर मी उपायुक्त जे आहेत विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये त्यांना फोन केला, म्हणलं साहेब असं असं कर्मचारी मला म्हणतात ते, त्यांना कोणीतरी सांगितलं की बाबा विकसित भारत रथ आलाय, तुमचं आता समावेशन होणार आहे. तर ते म्हणले तसं काही नाही आहे, आकृतीबंध वाढवावं लागेल आणि याबाबत आम्ही पहिल्यापासून पाठपुरावा करतोय. काही कर्मचाऱ्यांचं समावेशन झालंय, दुर्दैवाने काही कर्मचारी रिटायर झाले, काही मयत झाले आणि ही चूक सर्वस्वी सरकारची आहे. सरकार यांना न्याय देऊ इच्छित नाही. सरकार फक्त इव्हेंट मॅनेज करून ह्या आरोग्य कर्मचाऱ्यांचे पाय धुवून दाखवतं की आम्ही किती यांच्यासाठी करतोय, परंतु यांचं पुढचं आयुष्य काय आहे, यांना कॅशलेस आता विमा चालू केला त्याच्यासाठी संघर्ष केला. एकूण एक कर्मचारी तुम्हाला सांगेल, आता यांच्या कुटुंबांनाही आम्ही कॅशलेस सेवा द्यावी म्हणून आम्ही मांडतोय. आणि आकृतीबंध वाढवावा, नगरपालिका अवर्ग आहे, तिचा आपल्याला जो काय कर्मचाऱ्यांचा जास्त आकृतीबंध आहे तो करावा, असं वारंवार मागणी आम्ही सातत्याने करतोय. आणि हे कर्मचारी अक्षरशः रडायला लागले, म्हणले आता रथ आलाय विकसित भारतचा, आम्हाला वाटलं आज होणार आहे समावेशन, पण म्हणलं असं काय होणार नाही, धीर सोडू नका, आम्ही तर पाठपुरावा करतोय. माझी निम नम्र विनंती आहे प्रशासनाला, सरकारला की आरोग्य कर्मचाऱ्यांचा विषय तातडीने मिटवावा. तुम्हाला सतराच्या साठ पत्र दिलीत, नगरपालिकेने दिली, आम्ही दिली, तुम्ही एक उत्तर द्या, तुम्ही काय करणार हे नकोय. आम आम्हाला जे पाहिजे ना, जन जन की बात सुनो आणि जनाला कल्याण करा त्यांचं, असं अमोल कोल्हे साहेब त्या दिवशी आक्रोश मोर्चात म्हणले. आता आमचं असं चाललंय, शिरूर लोकसभेतील हे जे काही कर्मचारी आहे, ग्रामपंचायत, नगरपालिका आणि एकंदर सगळे यांच्यासाठी आता आक्रोश मोर्चा काढण्याच्या आम्ही विचारात आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.